काहून आई, भजन मंडळीचे लोक काऊन नाही आले अजून? तुम्ही ना बरोबर टाइम नाही सांगितलं का त्याईले?
नाही ना हो प्रियंका, मी ना टाईम तर बरोबरच सांगितला होता. काय जुनं काम नाही आले अजून तर?
तुम्हाला तर सांगू राहिले ना ते की मी ॲटोतनीच बसलेलो आहो बा. हां, आम्ही ॲटोतनीच बसलेलो आहो म्हणे, थोड्या वेळातच पोहोचतो. अजून थोडा वेळ झालाच नाही का त्याचा?
येत असतील ना हो, रस्त्यातच असतील ना. मी ना फोन लावला होता तेव्हा म्हणत होते बा की रस्त्यामध्येच येतच असतील आता, गावाजवळच असतील आपल्यावाल्या, येतच असतील.
भजन मंडळीवाले नाही आले तर नाही आले, गावातलं इथं नाही आलं अजून कोणी. तुम्ही म्हणे ना की रंजना आत्या येणार आहे म्हणून, रंजना आत्या बी तर नाही आल्या अजून.
हां, ते म्हणत होती येतो म्हणून लवकर, आली का नाही काय माहिती. येतच असेल नाही तर.
आता मी थोडंसं माझ्या किचनमधलं काम उरकून घेतो बरं. हां, येतो मग मी. आणि तुम्ही पा काऊन नाही आल्या त्या बाया अजून तर भजन मंडळीवाल्या, थोडंसं जाऊन पा गेटपर्यंत.
कांताबाई, झाले का हो कामं? हां, आली ना मी, सांग ना काय काम करायचं आहे तर. माय बाई व रंजना, लय लवकर आली हो तू. हां, लय लवकर आली तू तर. म्हणे मी 2:30 वाजताच येतो. हां, आता 3 वाजू राहिले आणि आता येऊ राहिली का लगे तू? नाही ना हो कांताबाई, निघाच्या टायमाले मला काम आलं. म्हटलं तू या घरी येतो आणि लगेच काम आलं तर मग ते काम करत बसली तर उशीरच होऊन गेला. सांग ना काय काम करायचं आहे तर करून देतो ना. नाही नाही, सारे कामं मीनं आणि प्रियंकानं मिळून करून घेतले आम्ही दोघी सासूना. आता काही नाही, आता बस तू, आता भजनच चालू होईन. आता भजन मंडळीवाले येतील तर भजनच चालू होईन. थांब थोडा वेळ. बरं बाई, मग तू जसं म्हणशील तसं बसतो मग. बस ना हो कांताबाई, तिकडे काय पाहू राहिली दरवाजाच्या इकडे? येतीनच ना आता लोक. हो ना व, उशीर होऊ राहिला ना, मी वाटच तर पाहू राहिली, मग हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला उशीर होऊन जाईन ना. थांब थोडा वेळ, येतच असतील ते आता.
आई, मायावाला थोडंसं किचनमध्ये काम राहिलेलं आहे, ते किचनचं काम उरकून येतो मी. हां, बातच करून घेतो काम.
हो हो बाई प्रियंका, करून घेते काम करून घे. मी बी पाहतो लोक काऊन नाही आले तर, थोडंसं गेटपर्यंत जाऊन पाहतो.
बरं आई, पा बरं लवकर.
हो हो. ओ कांताबाई, आलो ना आम्ही. लय उशीर झाला वा आम्हाला बी आले, आमचा ॲटोच खराब झाला होता. या या, बसा बसा. काय उशीर नाही झाला, बरोबर आले तुम्ही, काय उशीर नाही झाला. या बसा. हो हो, बसतो ना आम्ही, बसतो. सुषमा, सुरेखा, सुलता, सुलोचना, चला बसा बरं, बसा लवकर आणि भजन म्हणणं चालू करू आपण. भाऊ तुम्ही बसा.
हो ना, बसतो ना मी. तुम्ही तर बसा ताई पहिले.
हो हो भाऊ बसतो. बसा हो बाय, हो लवकर चला बरं, लवकर भजन म्हणणं चालू करा, पहिलेच आपल्याला उशीर झालेला आहे. चला मग म्हणणं चालू करा भजन. गणपतीच्या भजनपासून चालू करा बा, पहिलं गणपतीचं म्हणा भजन एक. हो हो कांताबाई, गणपती बाप्पाच्याच भजनपासून चालू करू आम्ही. पहिले गणपती बाप्पाचं भजन म्हणू आणि मग दुसरे भजन तिथूनच चालू करत असतात. पहिले पहिले गणपती बाप्पाचं भजन म्हणतात आणि मग दुसरे भजन म्हणतात. आणि झालंही का लागे भजन चालू? हां कांताबाई, भजन चालू झाला का? नाही नाही व कलाबाई, आताच आली भजन मंडळी, बरं झालं तुम्ही आले, टायमावर आले तुम्ही. या या, बसा बसा. बसू देत मला, ये बस. हो काकू, बसतो ना मी, बसतो. चला करा चालू भजन.
विमला, म्हणू बाई भजन, तू चालू कर पहिलं भजन, तुझ्यापासून चालू करू. मी म्हणू का हो भजन पहिलं? हां बरं, मीच म्हणतो मग.
गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया.
माय बाई, मस्त भजन म्हटलं वा, मस्त आवाज आहे हो तुमचा, मस्त भजन म्हटलं. ऐ माय बाई व कांताबाई, झाली वाटते चालू भजन? आवा, आम्हाला उशीर झाला वाटते. नाही व गोदाबाई, पहिलंच तर भजन झालं आता. बरोबर टायमावर आल्या तुम्ही, या बसा. चंपन सुभद्रा बी आली आहे नाही? बरं झालं आल्या बहिणा तुम्ही, या बसा बसा. हे मस्त म्हणते सुभद्रा भजन. सुभद्रा, म्हणू दोन तीन भजनं.
हो ना, म्हणतो ना भजन. आ मी एवढी चांगली भजन म्हणणारी बाई गावातली, आणि मला बोलली तू? आ मला नाही बोलवलं तू ना भजनले. आ बाहेरून काय बोलवले गोनापुरून भजन मंडळी? मीच तर अकेली तर कापी होती. आ अकेलीच म्हणतो मी भजन. आ थोडंसं मला साथ दिलं असतं तुम्ही ना तर आपणच म्हटले असते, काय बोलवलं बाहेरून बाया आल्या की भजन म्हणाले.
नाही ना वा, थोडंसं कधी कधी बाहेरून बी बोलवा लागते, आपण तर हमेशाच म्हणतो, म्हणून बोलवलं बा मी ना बाहेरून. जाऊ दे ना, म्हण ना तू बी दोन तीन भजनं.
मी कम राहतो का तशी? मी तर म्हणतोच भजन, सरायला फेल पाडतो मी. हा सरायला फेल पाडतो मी, मी अकेलीच म्हणतो पुरे भजन.
<laughs> हो सुभद्रा, तू अकेलीच म्हणता म्हण तर बस बरं बाई पहिले तू. हां म्हण मग भजनं. म्हण व सुभद्रा, एखादं भजन म्हण ना मग आता. हां एवढी म्हणू राहिली होती तर म्हण ना आता एखादं भजन.
कोणतं भजन म्हणू सांग ना, म्हणतो ना मी.
म्हण ना एखादं भजन म्हण ना, आपल्या विठू माऊलीचं म्हण एखादं भजन म्हण.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
माय बाई सुभद्रा, मस्त भजन म्हटलं व तू ना. हां मस्त भजन येतात बाई ना तुले, मस्त भजन म्हटलं, खरंच म्हटलं मस्त.
मग काय तर तुला म्हटलं होतं ना मला 101 भजन येते म्हणून. हां मला तू तर हलक्यातच घेतो हमेशा. हां मला तर बोलत नाही कधी भजनाले.
गोपाल भाऊ, तुम्ही म्हणा ना एखादं भजन, म्हणा ना लवकर.
हो हो ताई, म्हणतो ना. हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा. हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
हां, मस्त भजन म्हटलं भाऊ, मस्त म्हटलं. एखादं कृष्णाचं बी तर म्हणावं. हां, भजन कृष्णाचं बी म्हणा ना एखादं. गीता, म्हण ना मा एक भजन. हां, बसलीस केव्हाची आणि एखादं भजन तर म्हण, मस्त भजन येते ना तुला, म्हण ना. तेवाला म्हण ना, श्याम तेरी बन्सी.
काय कांताबाई, मला नाही येत ना बाप्पा भजन गिजन. हां, मला नाही येत, मला लाज वाटते.
ऐ माय, त्याच्यात काय लाज? हां, देवाचं भजन म्हणण्यामध्ये काय लाज आहे बाप्पा?
बरं बा, आता तू म्हणतो तर म्हणतो. श्याम तेरी बन्सी पुकारे राधा नाम, श्याम तेरी बन्सी पुकारे राधा नाम, लोग करे मीरा को क्यों बदनाम, लोग करे मीरा को क्यों बदनाम, श्याम की बंसी को बजने से काम, श्याम तेरी बंसी को बजने से काम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम हो तो मीरा का भी श्याम.
ऐ माय, मस्त भजनं म्हटले हो सर ना, मस्त बनले भजनं. जाय मग आता प्रियंका, आण बरं वाण, इथंच वाण वाटून देऊ आता. हळदी कुंकू लावून दे सराईले आणि वाण वाटून दे. नाव घ्यावं पटपट सऱ्याजणी, नावं घ्या.
हो आई, आणते ना, हळदी कुंकू आणते. लावला आई, सराईला हळदी कुंकू लावला. आता नाव घ्या बरं. हां, सराजण नाव घ्या आता.
घे व दीपमाला, घे लवकर नाव, तुझ्यापासूनच सुरू करू. ननद माझी मायाळू, सासू माझी हौशी, किशोर रावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नाव घ्या, नाव घ्या, नाव, नावात काय विशेष, तुळशीराम माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. माय, मस्त नाव घेतलं वा.
ऐका मी आता ध्यान देऊन मी घेतो नाव. सोन्याची वाटी चांदीचं ताट, रमेश रावांचं नाव घेते शांताबाईच्या घरात.
<laughs> मस्त नाव घेतलं हो. फॅशनची साडी घेते पण पदर घेते साधा, फॅशनची साडी घेते पण पदर घेते साधा, बाळूराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
हा, मस्त घेतलं काकू हे नाव.
सुभद्रा, तू बी घे ना माझं नाव. हां, तू तर कधीच नाव नाही घेत. हां, नाव घे बरं. अकोल्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम, अकोल्याच्या हायस्कूलमध्ये मुली खेळतात गेम, दगडूरावांनी मला प्रश्न विचारला, what is your name? अरे माय बाई, लग्नाच्या पहिले विचारला का लग्नाच्या बादमध्ये हो माय? नाही ना वा, लग्नाच्या पहिले विचारला होता ना. <laughs>
गोकुळाच्या वनामधी कृष्ण वाजवितो बासरी, गोकुळाच्या वनामधी कृष्ण वाजवितो बासरी, बंडूरावाच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
कांताबाई, त्या सुनील तर नाव घ्यायला. ओ प्रियंका, नाव घे ना हो माय तू.
नाही नाही काकू, मला नाव नाही येत, मला नाही येत घेता नाव.
घे ना हो प्रियंका, एखादं साधं सुधं नाव घे ना. हां, आता बाया म्हणत आहे आपल्या इथं हळदी कुंकू आहे तर घे ना.
बरं बाप्पा, घेते मी. गजानन महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, गजानन महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस, सूरजरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हां, आमच्या सर्वांचे नाव ऐकले कांताबाई, तू तर घे मग एखादं नाव. हां, तू तर घे. हो ना वा, घेतो ना मी नाव. नाव मी घेत नाही का? मी घेतो, मला काही नाही आहे, मला येतात लय नावं. घे ना तर मग. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, श्यामरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. कांताबाई, मस्त नाव घेतलं वा. हां, मस्त नाव घेतलं तुला. कोणी सुटलं तर नाही ना बाई ना? हां, बिना नाव घ्यायचं कोणी सुटलं तर नाही ना? जो सुटलं असेल ते पहिलेच घेऊन घ्या नाव. हां, म्हणायच्या पहिले. सुरेखाबाई, तू तर घे माय नाव. हां, नाव नाही घेऊ राहील लगे, कोपऱ्यात बसली तर बसलीच लगे. शंकरजीच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, शंकरजीच्या पिंडीवर बेल टाकते वाकून आणि गोकुळरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून. राखला वा, राखला, सरायचा मान राखला. घेतलं माय नाव, घेतलं घेतलं.